नाही, नाही, मला काहीच नाही येत. कारण माय काहीच नाही येत मला.
बोला तुम्ही अनपढ.
म्हणून काय म्हणतो?
हो, हो, हो. हा, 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 हा. मैदान छोड़ के क्यों भाग रहा पहलवान?
हाँ।
तूने मिलाया मेरे हाथ से हाथ।
वाह, वाह।
अरे कुश्ती तू मारेगा या मैं मारूंगा, उसमें डरने की क्या है बात?
क्या है बात?
फिर क्या हो गया?
क्या हो गया?
अरे क्या हो गया भाई?
जी।
काय झालं मग?
गोष्ट माहित आहे काय?
हा.
नहीं,
सांगू?
हा.
यानं काय केलं?
हा.
गाणं केलं सुरू.
हा.
आणि याने त्या गाण्याची चव नाही आली.
हा.
अच्छा.
कोणतं आलं?
अभी बघा.
इजहार नहीं करना. ओ दादा.
अभी चांगलं म्हणलं का? गाणं
हे पाय, आजचा कार्यक्रम सोड, तू माझ्यासोबत स्पेशल कार्यक्रम घे, मधू बसला राहील. तू माझ्यासोबत फक्त एकटा दुय्यम करतो. तो उभा राहील, फक्त बोलणार काहीच नाही. पण तरी तू माझ्या संग दिवसभर नाही दुय्यमच नाही करू शकत त्या करीच्या बाबतीत. इनकार नहीं करना. अरे हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना. हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना.
हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना. हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना.
किसी से प्यार नहीं करना. हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना. प्रभाकर दादा, त्या गुरु केला, गुरु मेही केला.
हा. हा.
गुरुशिवाय मार्ग नाही जीवनात.
नाही, नाही.
सर्वात पहिले गुरु आपले मायबाप होय.
अरे
सारे जगाचे होय.
हा.
पण तुही गुरु केला, मेही केला.
हा.
त्या गुरुजवळ सर्वच काही आहे.
हा.
असं मी म्हणत नाही कमी आहे का जास्त आहे म्हणून.
हा.
पण तुले खाता नाही येत रे दादा.
अरे.
आणि शेर म्हटला होता, वरण भात पोळी, तो दोडक्यात घाला म्हणे मसाला, घाला म्हणे दोन चार बोडख्यात.
हा. हा. हा.
अरे तुझेच तर डोकसं जाग्यावर नाही तर दुसऱ्याच्या बोडख्यात कवा घालशील?
अरे, म्हणून काय म्हणतो?
नको समजू स्वतःला सरदार. तू गद्दार माणूस आहे. बोलतो तसा वागत नाही.
हा.
जे बोलतो त्याच्यावर कायम राहत नाही.
म्हणून काय झालं हो?
नको समजू स्वतःला सरदार.
असे लय पाहिले गद्दार. हे भाड खाणारे भडवे कसे बनले इज्जतदार. हे भाड खाणारे भडवे कसे बनले इज्जतदार. भाड खाणारे भडवे कसे बनले इज्जतदार. भाड खाणारे भडवे कसे बनले इज्जतदार.
भाड खाणारे भडवे कसे बनले इज्जतदार. भाड खाणारे भडवे कसे बनले इज्जतदार.
हे भाड खाणारे भडवे त्याले वाटलं मलेच म्हणन.
नाही, नाही.
हे कोणाले म्हटलं हे सांगून दे पहिले. पब्लिकले सांग.
मंडळी, शिवाजी महाराजपाशी दोन मावळे होते.
दोन मावळे, मावळे.
मावळे, दोन मावळे होते. ते सैन्यामध्ये फार कलागत, नेहमी नेहमी मीटिंग झाली का पदासाठी रुसत होते.
असं का?
तर शिवाजी महाराजने सांगितलं, हा, का मी तुम्हाला तुमच्या तोंडाने पद देणार नाही.
नाही.
कोणालाही मागा.
मागो.
मग हे दोन मावळे, हे दोन मावळे.
हा. हॅलो. होय पोरा.
हॅलो. ठाकरे चहा ना.
हे दोन मावळे, हा, आदिलशहापाशी गेले.
आदिलशाह.
आदिलशाह, आदिलशाह.
हा, हा.
शिवाजी महाराजच्या काळात.
हा.
आदिलशहापाशी जाऊन त्याने सांगितलं का मला तुमच्या सैन्यामध्ये भरती व्हायचं आहे.
असं?
पण आम्हाला पद पाहिजे. म्हणून त्याने एकाले बनवलं सरदार आणि एकाले बनवलं सेनापती.
असं का?
मी शाहीर तुम्हाला नाही म्हणत.
आणि आमचं रिकामपण नाही बाबू तुले म्हणाले.
म्हणून शिवाजी महाराजने त्याला सांगितलं, कसे बनले तुम्ही सरदार, असे लई पाहिले आम्ही गद्दार.
हा,
हे भाड खाणारे भडवे कसे बनले इज्जतदार.
You are right.
म्हणून तुले नाही म्हणून राहिलो प्रभाकर, असं गाणं म्हण रे.
मधुकर, असं कोण म्हणे?
अरे, तो शिवाजी महाराज म्हणे.
वा वा.
कोणाला नाही कदा, कोण पाहू गदा.
वीराचं हे रक्त आहे, दुश्मनाचा पाडू मुर्दा.
कोण? शिवाजी महाराज या
अरे प्रभाकर, तुझ्या जन्म जाई जन्म.
हा.
अबे असं गाणं बनवता येणार नाही तुला, म्हणता येणार नाही का?
येणार नाही.
उजवा हात तोडतो या चौकात शेंदुरजना घाटच्या.
मग काय झालं हो? दुसऱ्याची पाहून गदा. पाहून गदा, कोण आहे पाहून गदा.
सर्वाची लावून गदा, कोण आहे पाहू गदा, वीराचं हे रक्त आणि दुश्मनाचा पाडू मुर्दा. नको समजू स्वतःला सरदार. लय पाहिले गद्दार. गद्दारकीपणा नको करू रे दादा.
मग काय झालं हो?
हे भाड खाणारे भडवे कसे बनले इज्जतदार? हे भाड खाणारे भडवे कसे बनले इज्जतदार? शब्द पाय कसे आहे, वाईट बोलला म्हणशील.
जरा मंडळी.
सर्वाची लावून गदा.
हा, गडबड नको करू. मंडळी, लक्ष ठेवा गाण्यावर.
आम्ही वाईट बोलणार नाही.
कोण आहे पाहू गदा, शिवाजी महाराज म्हणे, दुसऱ्याची पाहून गदा, कोण आहे पाहू गदा, वीराचे रक्त अंगी, दुश्मनाचा पाडू.
आम्ही वाईट बोलणार नाही, शिव्या देणार नाही, काही देणार नाही.
म्हणून काय म्हणतो?
सर्वाची लावून कदा, कोण आहे पाहू गदा, वीराचं हे रक्त आणि दुश्मनाचा पाडू मुर्दा. नको समजू स्वतःला सरदार, म्या लई पाहिले गद्दार. हे भाड खाणारे भडवे कसे बनले इज्जतदार? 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 प्रभाकर दादा, आम्हाला शिव्या द्यायला रिकामपण नाही, आम्ही शिव्या द्यायला आलो नाही, देणारही नाही, देईनही नाही.
हा, मग काय?
आम्ही कोण्याही गाण्याला अर्थ लावू, अर्थाशिवाय गाणं म्हणणार नाही. तुझ्या ते पॉवर नाही आहे. आणि तुला त्या गुरुने जर लक्षच खाता येत नाही, तुला जवळचं बनवता येईल जीवनात?
म्हणून काय म्हणतो हो?
विठोबा. बिना अर्थाचं गाणं नाही म्हणणार दादा. हे लक्षात ठेवून प्रत्येक गाण्याला हा, मग काय झालं हो?
विद्वान नाही कोणी,
हा, बोला.
विद्वान नाही कोणी, कोण घेईन यायची हानी.
हा, हा.
सारे नाकाचे नकटे, मनाचे पुरे हरामी.
विद्वान
नाही कोणी.
विद्वान नाही कोणी बरं. प्रभाकर, विद्वान नाही कोणी, माझे मायबाप विद्वान आहे. हे बसले.
हे बसलेले विद्वान आहे.
आतापासून तर सकाळपर्यंत.
तू दोन हाताने उचल म्हणून विद्वान नाही झाला.
म्हटलं, तू स्टेजवर आहे म्हणून विद्वान नाही झाला म्हटलं. जरा अक्कल जरा काहीतरी भर टाक या दिमागावर.
बुद्धि का इस्तेमाल कर, तब गाना बनाना चालू कर दे. विद्वान नाही कोणी, कोण घेईन यायची हानी. सारे नाकाचे नकटे, मनाचे पुरे हरामी.
काय झालं हो?
नको समजू स्वतःला सरदार. या लई पायले गद्दार. हे बाळकाला रे भडवे, कसे बनले इज्जतदार. हे बाळकाला रे भडवे, कसे बनले इज्जतदार.
भडवे कसे बनले इज्जतदार.
बांधवांनो, मंडळाची फरमाईश आहे.